शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याचा विचार जरी केला तरी अंगावरती शहारे येतात, अंगावरती मुठभर मात चढतं. हाच शिवराज्याभिषेकाचा सोहळा जो आहे तो संपूर्ण ठाणेकरांना अनुभवता येणार आहे. येत्या शिवजयंतीला या सुंदर अशा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाबासाहेब पुरंदरे लिखित जाणता राजा नाटक जे आहे ते तमाम ठाणेकरांना अनुभवता येणार आहे आणि मनोरमा नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हा संपूर्ण सोहळा जो आहे तो पाहता येणार आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे अध्यक्ष शाखा प्रमुख विक्रांत वायचळ आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सुंदर असा सोहळा शिव शिवजयंती निमित्त अनुभवता येणार आहे आणि महत्वाचं म्हणजे शिवराज्याभिषेक याचा विचार जरी केला तरी अंगावरती शहारे येतात, अंगावरती मुठभर मात चढतं. काय सांगाल एकंदरीत या सोहळ्याविषयी?
मी सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमात कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले ठाणे लाईव्हचे पहिले मी आभार मानतो की गेले दोन वर्ष सलग आपण ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह प्रत्येक लाईव्ह प्रक्षेपण हे आपण ठाणेकरांना देता, त्याबद्दल मी युवक स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आपलं सहर्ष मी आभार मानतो. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक युवक स्वराज्य प्रतिष्ठान शिवसेना पुरस्कृत आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे आमचे मस्के साहेब असतील, खासदार आपले मीनाक्षीताई शिंदे असतील, त्याचबरोबर आपले हेमंत पवार असतील साहेब असतील, राजेंद्र शिंदे साहेब असतील, आमचे एकंदर आम्ही सर्वांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली तिथे शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळ्यातील महत्त्वाचा भाग बा जाणता राजा बाबासाहेब पुरंदरेंचा त्या कार्यक्रमातील आपण विशेष भाग इथे घेतोय. एक तासाचा महत्त्वपूर्ण भाग इथे आपण घेणार आहोत. म्हणजे गागा भट्टांनी छत्रपती शिवरायांना राज्याभिषेक करण्यासाठी जे काही महत्त्वाचे जे त्यांना मार्गदर्शन केलं किंवा राज्याभिषेक करण्यासाठी जे काही त्यावेळी जी कशी घटना घडली असेल ते प्रत्यक्षात संपूर्ण ठाणेकरांना बघायला मिळणार आहे. आणि गेले दहा वर्ष झालं या छत्रपती शिवाजी महाराज चौक मनोरमा नगर येथे आपण शिवजयंती साजरी करतोय आणि ह्या वर्षी सुद्धा भव्य अशा स्वरूपामध्ये आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकता इथे स्टेज आहे आणि या संपूर्ण परिसर हा भगवामय होतो आणि या ठिकाणी महाराजांचं स्मारक आहे. इथे वरती अश्वारूढ पुतळा आपण विराजमान विराजमान करतो आणि गेले सलग दोन वर्ष आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, ह्या वर्षी देखील राहणार आहेत. तर माझं तमाम ठाणेकरांना आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील शिवभक्तांना एक माझं आव्हान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्ताच मागच्या वर्षी साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक दिवस साजरी झाला संपूर्ण महाराष्ट्रभर, तर त्याचंच औचित्य साधून आम्ही या ठिकाणी मनोरमा नगरमध्ये आपण जाणता राजा महानाट्य बाबासाहेब पुरंदरे यांच्या लिखित दिग्दर्शित ठाणे कलाकार यांच्या माध्यमातून आपण हा क्षण इथे दाखवणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की दिनांक सतरा मार्च रोजी सायंकाळी सात ते दहा असं आपल्या कार्यक्रमाचं नियोजन आहे की आपण सर्वांनी हा संपूर्ण या नेत्रदीपक सोहळ्याला उपस्थित राहावं असं मी संपूर्ण ठाण्याला आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहू शकतो हा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो ठाणेकरांना अनुभवता येणार आहे आणि ही तयारी आपण बघू शकतो, स्टेज बांधला जातोय आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते हा उत्सव साजरा केला जातो दरवर्षी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या सुंदर अशा सोहळ्याला उपस्थित राहत असतात आणि आता ही तयारी आपण सुरू होताना पाहायला मिळते. पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित दिग्दर्शित जाणता राजा या महानाट्याचा प्रयोग जो आहे तो येथे रंगणार आहे. त्यातील महत्त्वाचा क्षण म्हणजे शिवराज्याभिषेकाचा ठाणेकरांना अनुभवता येणार आहे आणि यासाठी आपण बघू शकतो या मंडळाचे अध्यक्ष शिवसेनेचे शाखा प्रमुख विक्रांत वायचाळ यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि या संपूर्ण सोहळ्याची माहिती त्यांनी आता ठाणे लाईव्हशी बोलताना जी आहे ती दिलेली आहे. आणि आपण बघू शकतो येथेच छत्रपती शिवाजी महाराज चौक मनोरमा नगर येथे हा संपूर्ण सोहळा जो आहे तो रंगणार आहे. आणखीनही मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत जोडलेत. सर, सुंदर असा हा सोहळा जो आहे तो ठाणेकरांना अनुभवता येणार आहे. सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी सर्वांना शुभेच्छा देतो शिवजयंतीच्या, त्याचबरोबर ठाणे लाईव्हचा आभार मानतो की आज आपण आपल्या माध्यमातून आमच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देत आहात. आज आपण हा कार्यक्रम शिवजयंतीचा करतो, याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक मनोरंजन कार्यक्रम घेतो, त्यानंतर आपला मलखांबाचा खेळ त्याच्यामध्ये असेल, त्याचबरोबर
मर्दानी.
मर्दानी खेळ असतील आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की शिवाजी महाराजांना राज्याभिषेक का करावा लागला याबद्दल अजितराव आपटेंचं व्याख्यान, एक छोटंसं व्याख्यान असेल, त्याच्यात ती माहिती देतील की शिवाजी महाराज स्वतः राजे असताना सुद्धा अभिषेक का करावा लागला, त्यांना राज्याभिषेक केला आणि मग ते छत्रपती झाले, याची पूर्ण माहिती देऊन त्यानंतर राज्याभिषेकाचा सोहळा आपला केला जाणार आहे. आणि नेत्रदीपक असा शंभर शंभर कलाकारांच्या सहभागात हा आपला कार्यक्रम होतोय राज्याभिषेकाचा. तर मी सर्व ठाणेकरांना विनंती करेन की आवर्जून हा कार्यक्रम पाहण्यासाठी इथे उपस्थिती दर्शवावी. धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकतो खेळ देखील या ठिकाणी होणार आहे, व्याख्यान होणार आहे आणि माहितीचा ज्ञानसागरही आपल्याला शिवजयंतीला अनुभवता येणार आहे. मनोरमा नगर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत.